नमस्कार मित्रांनो, Utkarsha Mantra या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. आज आपण एक अतिशय महत्त्वपूर्ण विषयावर चर्चा करणार आहोत. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा DBT direct benefit transfer status online कसा तपासावा. हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा, कारण यामध्ये आम्ही तुम्हाला संपूर्ण प्रक्रिया सोप्या भाषेत समजवणार आहोत. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही महाराष्ट्र शासनाची एक महत्त्वाकांक्षी योजना आहे, ज्यामध्ये आर्थिकदृष्ट्या कमजोर महिलांना प्रति महिना 1500 रुपये देण्याची तरतूद आहे. परंतु या योजनेचा लाभ घेण्यासाठी तुमचे आधार कार्ड बँक खात्यासोबत लिंक असणे अत्यावश्यक आहे. खास गोष्ट म्हणजे शासनाने 9 ऑगस्ट 2024 रोजी लाभार्थी महिलांच्या खात्यात 1 रुपया ट्रान्सफर करून सर्व्हरची तपासणी केली आणि आता 14 ऑगस्टपासून प्रत्यक्ष हप्ता पाठवण्यास सुरुवात झाली आहे. चला तर मग जाणून घेऊया कसं आपण हा DBT status online तपासू शकतो. सर्वप्रथम तुमच्या ब्राउझरमध्ये uidai.gov.in ही वेबसाईट उघडा. वेबसाईटवर माय आधार पर्यायावर क्लिक करा. तुमचा आधार क्रमांक टाका आणि कॅप्चा भरा. त्यानंतर OTP सेंडवर क्लिक करा. तुमच्या मोबाईलवर आलेला OTP टाका आणि लॉग इन करा. आता तुमच्या डॅशबोर्डमध्ये बँक सीडिंग स्टेटस नावाचा पर्याय दिसेल, त्या पर्यायावर क्लिक करा. आता नवीन पेजवर तुमच्या आधार कार्डला कोणत्या बँक अकाउंट सोबत लिंक आहे हे तुम्हाला समजेल. जर स्टेटस ॲक्टिव्ह दाखवत असेल तर तुमचं अकाउंट आधार सोबत लिंक आहे. आधार लिंक असेल तर तुमचं DBTचे पैसे सहज मिळतील. जर तुमचं आधार कार्ड बँक खात्यासोबत लिंक नसेल तर त्यासाठी उपाय आहेत. एक, ऑफलाईन तुमच्या जवळच्या बँक शाखेत भेट द्या आणि आधार कार्ड लिंक करण्यासाठी आवश्यक असलेले फॉर्म भरून जमा करा. ऑनलाईन पद्धत, जर तुम्हाला तुमचं आधार कार्ड बँक खात्यासोबत ऑनलाईन लिंक करायचं असेल तर काही स्टेप बघूयात. सर्वप्रथम तुमच्या ब्राउझरमध्ये गुगल उघडा आणि सर्च बारमध्ये NPCI type करा. त्यानंतर अधिकृत NPCI National Payment Corporation of India या वेबसाईटचा पर्याय निवडा. सर्च रिझल्टमध्ये आलेल्या NPCIच्या अधिकृत वेबसाईटवर क्लिक करा. वेबसाईट उघडल्यानंतर वरच्या बाजूला कन्झ्युमर नावाचा एक पर्याय दिसेल, त्यावर क्लिक करा. कन्झ्युमर मेनूमध्ये भारत aadhaar seeding अनेबलर नावाचा एक पर्याय शोधा आणि त्यावर क्लिक करा. नवीन वेब पेज उघडल्यानंतर तिथे तुमचा आधार क्रमांक टाकावा लागेल. नंतर रिक्वेस्ट फॉर aadhaar seeding पर्याय निवडा. त्यानंतर सिलेक्ट your bank मेनूमध्ये जाऊन तुमचं बँक अकाउंट निवडा. येथे तुमच्या बँकेचे नाव सिलेक्ट करा जिथे तुमचं खातं आहे. पुढे सीडिंग टाईपमध्ये फ्रेश सीडिंग हा पर्याय निवडा. आता तुमचा बँक अकाउंट नंबर टाका आणि तो परत कन्फर्म करा. टर्म्स आणि कंडिशन वाचून त्यांना मान्यता द्या आणि संबंधित चेक बॉक्सवर क्लिक करा. शेवटचा स्टेप म्हणजे कॅप्चा भरा आणि प्रोसीड बटनावर क्लिक करा. अशा प्रकारे तुम्ही घर बसल्या तुमचं आधार कार्ड बँक खात्यासोबत लिंक करू शकता. मात्र ही सेवा सध्या मोजक्याच बँकेमध्ये उपलब्ध आहे. त्या बँकांमध्ये bank of Baroda, Canara bank, Indian bank, Indian overseas bank आणि कर्नाटक विकास ग्रामीण बँक यांचा समावेश आहे. जर तुमचं बँक अकाउंट या बँकांमध्ये नसेल तर तुम्हाला जवळच्या बँक शाखेत जाऊन आधार कार्ड लिंक करावं लागेल. आधार कार्ड सोबत बँक अकाउंट लिंक असेल तरच तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळू शकेल. I hope तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. असेच बेस्ट व्हिडिओज मी आपल्यासाठी घेऊन येत राहील. जर का हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नसेल केला तर सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much for watching this wonderful video.